टाइम प्रवास करतोय जेटीन किंवा बाईक, ते पण ह्याच्यामुळे. Love you my best friend. Jetty तुझे गेला तो आत नाही जा ना. गो पाच मिनिटात आलो. किती
पाच मिनिटात नाम बताते बताते आ जाएगा.
नाम बताते बताते आ जाएगा क्या? हा बुवा. हा मला वाटतं कोय गणपतीपुळ्यातला बकासूर.
हा मानेवर लिहिलाय बघ त्याच्या बकासूर.
काय म्हणतो?
होय.
खरोखर करूया राईड.
हो बघ.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण इकडनं म्हणजे देवरुखमधनं आपण निघणार आहोत अंड्याच्या घराकडनं. आता जाणार आपण गणपतीपुळे, आशिषच्या गावी जाणार आजचं रात्र तिकडे, म्हणजे आजपासून तिकडे जाणार आम्ही. आणि आपली तयारी चालू आहे गणपतीपुळे जाऊची. आताच आपण सकाळी बोलले मगाशी मागच्या व्हिडिओत, मार्लेश्वरवरून जाऊन येला. तर आता आपली तयारी आहे गणपतीपुळे जाऊची. आणि आपला इकडे सगळा सेटअप चालू आहे. <coughs> येताना जशी बॅगे भरल्या नाही तशा बॅगे भरून रेडी. पण ती येताना बॅग येताना बॅग येताना बॅग चांगली लागलेली, पण आता लागत नाही. आतमध्ये काय भरलं काय माहीत. <laughs> आपला आपले पण झाले रेडी. अंड्या बॅग अंड्या बॅग घे. काही चोली फुल रायडर. गॉगल बघू,
गॉगल तो वाला दिलाय तुला, तो घाल.
इकडे बघ.
हे स्पीकर घे दोन बस.
स्पीकर घेतलाय, मग आता सगळं मलाच घ्यावं लागणार आहे. आता फुल डान्स गाडीवर आपला होणार दोघांचा.
हेल्मेट घाल पहिला.
येतं रे? हा येतं, चल तिथून डायरेक्ट मुंबई, बाकी कुठे ना, अंड्याच्या घरी. ये चल, लाजतं काय
अरे माझा बटवा.
नको. तर ते आपलं लोक आजचं दिवसाचं रिवर बटवा, अंड्याचा बटवा. तर मित्रांनो, आवाज येत नसाच, हेल्मेट घातलंय. आणि हे असा aare ware बीच. आणि आपल्या घरच्या पुढे हे बघू शकतास गाडी किती आहेत ते. आणि आज पर्यटक पण भरपूर आहे, कारण क्रिसमसची सलग सुट्टी लागून येईल त्यामुळे. आणि गर्दी पण भरपूर राहते बघ.
आपल्याक बघू किती गावता काय माहित. बीच तर एकदम भारी वाटता. जाऊया दोन मिनिट आई ग. तर मित्रांनो ह्या टर्न सगळ्यात फेमस हा आरेवारेचा, हे बघू शकतास तुम्ही. आणि बोलले मग अशी क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे पर्यटकांची गर्दी बघा काय आहे ती खाली बघितलास. आणि आम्ही आता इकडे जरा क्षणभर विश्रांतीसाठी आम्ही घेतलो, जरा कोकम सरबत पितो थंड होसाठी. आणि हे बघा समोर नजर बघा,
भयान दिसतोय
आता असं वाटायला लागला माझ्या भागात पोचले म्हणजे मालवण. आ
पाणीला.
पाणी कसलं एकदम कसं वाटतं बघा, निळा एकदम खाली उतरांसारखे वाटतं, पण इथून चान्स नाही हो. आपल्या आता खय जावता त्या साईडला बघू खय नेतात रायडर, खय नेतात ते. मी बसले पाठीमागे. सध्या तीन दिवस सुट्टी असल्यामुळे या ट्रॉफिक बघा काय त्या गणपतीपुळे. आणि तिकडे आता आम्ही जातो लाव, पण शक्यतो गणपतीच्या मंदिरात जाऊ भेटायचं नाही, कारण हा एवढा ट्रॉफिक आता गणपतीच्या मंदिरात किती गर्दी असतली. हे बघा जस्ट आता थोड्या अंतरावर राव. आमचे रायडर कंटाळले. हे कुठं राहिला रे?
ए मी कुठं लावू गाड्या
एवढा नेणार बॅगा.
जवळ लांब नाही
मित्रांनो यावरूनच गर्दी बघू शकतास किती आहे ती इकडे गणपतीपुळ्या. आणि हो गणपतीपुळ्याचो गेट मंदिराचो. ह्या ट्रॉफिक किती आहे बघा सुट्टी असल्यामुळे. गणपतीपुळ्याचा दर्शन कोकण कोकण. हम्म.
पार्किंगला पण काय केलंय?
काय केला आतमध्ये?
ही पार्किंग होती, हे काय बघ.
काय करतील नाही काय नाही. आपण कुठे पार्किंग करूया? क्या नजारा आहे बाई. तर आपले फॅन तर नाही, पण आपले फॅन भेटायला भरपूर टाइम लागेल. पण गाडीचे फॅन भेटले, गाड्यांचे फॅन. गाडीची किंमत किंमत मालकाकडून विचारून घेतली. गाडी आवडलेली दिसते. संध्याकाळी घेणार रे, संध्याकाळी घेणार हा.
संध्याकाळी बुक करणार तो गाडी डायरेक्ट.
डायरेक्ट विक विचारले ना किंमत, बाहेरून बघायचं. हे बघून तर आतमधून जायची हिंमत होणार नाही. हा बाहेरूनच दोन तास गर्दीत जातील. आज ही गाडी सेल होणार हा, ही नाही पण यातला एक मॉडेल. चल आपण तिकडून जाऊया. आणि काय गर्दी आहे रे बाबा, माझ्या तीन दिवस सुट्टी लागानी त्यामुळे गर्दी भरपूर आहे. ही बघा लाईन.
फुकट नाही गणपतीपुळे, आपण आपण बीच फिरूया. हे काय बाहेरूनच आहे ना. अंडे हे काय केलंय बघ, हे लागलंय मार्केट नाही, ते बघ तिकडे काही लावलंय. पुढे बघ पुढे,
हे बघ काय ते बॅग
बॅग पाटील लाव कुठे. हा भारी वाटतंय रे पण येऊन, पण आपण आलोय उन्हाच्या टायमिंगला. सगळं खाऊया, दोन मिनिटं थांब.
ते मला वाटत नाही देतील आता पुढे.
आई शपथ, गर्दी बघ, क्राऊड बघ काय आहे. सुट्टीचा परिणाम बघा काय तो. हा तर आपण आता पोहोचलो, बघितलाच तुम्ही. आणि इकडे पाठीमागे गर्दी पण बघा किती आहे, कारण तीन दिवस सुट्टी असल्यामुळे क्राऊड भरपूर आहे इकडे. आणि आपले आता काय करतात काय माहिती का, काय करूचा. मंदिर तर आतमधून पूर्ण पॅक झालेला, सगळा परत काढूच लागतं शूज बीज, त्यामुळे आपण बाहेरूनच जरा आनंद घेऊया नजाराचो. अरे किती चालतात रे, समुद्र स्नानात जाऊ नका. खरा आता जर मुंबईला कोणतरी फिरायला गेले ना, त्यांका पाण्याचा अंदाज नाही समजत सहसा, कारण हे आपण काय इकडे नाही प्रॉपर, त्यामुळे कुत्रा आहे खाली. वाळू जाणार वाटतं चपला सगळी, कारण या बुटाचा सोल पण गेला, खराब झाला. उंटू उंटी ए अंड्या करणार काय? हा करणार काय? काय रे? हा हा मला वाटतं बे गणपतीपुळ्यातला बकासूर.
हा मानेवर लिहिलाय बघ त्याच्या बकासूर.
काय म्हणतो?
होय
खरोखर करूया राईड, बकासूर राईड.
हो बघ, हे बघ गणपती मंदिर बघ, मंदिर.
आम्ही बैलगाडा फॅन, आम्ही बैलगाडा फॅन, पण आमचा एक बैल नाही, नंदी नाही, पण उंट भेटला, Bakasur six three double zero. तर एकदम भारी वाटतं इकडे. आणि <clears throat> एक उंटांची राईड करूची होती, ते ड्रॅगन तरी, पण त्या आईला कायच भेटत नाही करू घ्या उन्हात ना. तर अंड्या कुठे होता आता बाहेर? दोन मिनिटात आलो रे. बघा इकडे पण आहे का उंटू.
हार्दिक स्वागत करीत आहे. समुद्राच्या पाण्याचा अंदाज नसल्यामुळे कृपया समुद्र
आता आपण जातो इकडे दुसरीकडे, कोणत्या जेटीवर ना जायचा, तर काय करतात काय माहित. आमचा ना फिरण्या ट्रॅव्हलिंग जास्त होता, फिरणं कमी, कारण आता गरमी वाढतच चालली वाटतं. डिसेंबर आता एंड होतो, जानेवारी चालू होत. आणि काय करतात, पाणी बॉटल रायडर आमचे पायांका त्यांच्या चाका लावलेलीच जायला पिय थांबतच नाही. काय रे, हे बघ क्या हुआ.
जयगड पहिला भात चल.
जयगड देवगडला चल. गणपतीपुळे ये फक्त इला बस झाला, आम्ही जाऊ काय भेटत नाही, ऑफ सीझनला यायचं मधीच. तर आता आपण गणपतीपुळेवरून निघालो, कारण गणपतीपुळे तुम्ही बघितलास, ऐका घेत नसला आवाज, दोन मिनिटं थांबा. अच्छा हा आत्ता बरोबर. गणपतीपुळेवरून आपण निघालो आणि भरपूर गर्दी आहे, कारण मगाशी बोललोय नाताळची तीन दिवस सुट्टी आहे ना, त्यामुळे पब्लिक अमाप गेली आहे, जाम भरला. त्यामुळे आम्ही बाहेर पण बघितला लय गर्दी, त्यामुळे जास्त का आपण गेलो नाही. आणि आपल्या आता इकडनं निघालो जयगडला, जयगड जेटीवर जाऊचा. तर मी आणि अंड्या आणि बाकीचे दोघं पाहिजे. तर इकडनं आपण निघालो जयगडला. हेल्मेट जरा रिपेअरिंग करून लागता, काच पडता. तर मित्रांनो आता आपण पोचलो जयगड जेटी. काय
आवाज तिकीट काढून जा.
आता एवढं मला का थोडी समजणार इकडे थांब दोन मिनिटं.
जा ना.
तर हे बघा फोर व्हीलर जेवढे होते ना तेवढे ह्या जेटीत भरले गेले. आपल्याक पण आता आतमध्ये जायचं, आपली बाईक इकडे लास्ट एक दोन तीन दोन मिनिटं जा. टू व्हीलर राहतीत काय रे? फर्स्ट टाइम प्रवास करतोय जेटीन किंवा बाईक, ते पण ह्याच्यामुळे. Love you my best friend. Jetty तुझे गेला तो आत नाही जा ना.
तर इकडे जेटीचे आपण तिकीट काढलो तीनशे रुपये, तीन बाईक आहेत हे बघा. आणि आपण आता प्रवास करणार जेटीत ना. आपल्या बाईकला जागा काय रे? जेटीची तिकीट तीनशे रुपये. काय काय हा एक सिंगल. जेटीवर एवढे पॅक झालेत ना गाडी, मध्ये फोर टू फोर व्हीलर आणि साईडला टू व्हीलर लागलेत, त्यामुळे वरती पण सगळा पॅक झाला. अरे थांबे बाबा, हे लावून दे, गाडी लागणार नाही. अरे टाक फोड. मी या साईडला राहतोय, मी या गाडीवर बसतो आणि स्टार्ट टू जेटी ट्रॅव्हल. अरे गाडी थकला रे, गाडीवर बस आता. क्या नजारा आहे भाई. तर मित्रांनो आपले आता जयगड जेटीवर ना, आता इथून कुठे जाणार?
जयगड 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 जेटी.
जयगड, तिकडे काय आहे?
तिकडे आता आपण रत्नागिरीतून जातोय गुहागर मध्ये.
डायरेक्ट आपण रत्नागिरीतून आता डायरेक्ट गुहागरला,
डायरेक्ट गुहागर. डायरेक्ट मधनंतर
मध्यांतर. पण इथून भारी वाटतंय रे. अरे इथनं अडकलो तर वर नाही काय रे,
नाही, पोरीची आठवण येते. कारण का चक्कर येऊन पडली. अरे उठा उठा.
नशीब चांगला आहे आपला, लक चांगला आहे रे. मध्ये जायला चान्स नाही ना. तर मित्रांनो असं वाटतं मी मालवणातच येईल, कारण एकदम नजारे पण भारी वाटतात, पाठीमागे बघू शकतास. आणि माझा पहिला अनुभव हा जेटीवर जाऊचो, जयगड जेटी. सो माझं पहिल्यामध्ये कधी गेलेच नाही, पण आता बोटीन ते पण टू व्हीलर आतमध्ये, आपण आतमध्ये. सुखाचा प्रवास हा पहिल्यांदा बाईकवरून ना असंच जातोय, पण भारी वाटता. आणि एकंदरीत यांच्यामुळे शक्य झाला, नाही तर का मी काय भेटला नसता योग इकडे. आता आपण इल्यापासून तर देवरुख अंड्याच्या गावाकडे सकाळी तिकडनं निघालो, बोलले मागच्या व्हिडिओ. आणि जो आमचा आशिष आहे ना, पण आशिष वने, त्यांना प्लॅन ठरवलेलो होतो. पण तो मागा बोललेलो तीन दिवस आपल्या जावचा जावचा, तो बोललो आणि मी नाही म्हणू शकत नाही, पण आपण तयार झालो आणि प्लॅन सक्सेसफुल. कामावर फोन येतील <laughs> बघितल्या तिथं, तर एकदम भारी वाटता. आणि तो पण आपला आता दोन हजार पंचवीस आपण सव्वीसमध्ये एंट्री करणार. काहीतरी लास्ट म्हणजे लास्ट या महिन्यात म्हणजे या वर्षात माझा लास्ट ब्लॉग आहे ना, आठवणीत राहा यांच्यासोबत तुम्हाला. तर एकदम भारी वाटतं का, बोलू पण शकत नाही, शब्द पण फुटत नाहीत बरोबर. आता एक दिवस यांका मालवण ट्रिप तर करणार शंभर टक्के, तीन दिवस. म्हणजे माटे बघू शकता जे बघा, फोर व्हीलर टू व्हीलर सगळं एवढा जेटी वरती जायचं होतं त्या ठिकाणी, पण त्या जाणं शक्य झालं नाही, कारण आमच्या अगोदरच गर्दी झाली आणि आमच्या शेवटची गाडी सगळ्यात. तर आणि तरी पण बघू शकताच ना, ही पाठची गाडी आहे ना एकदम लास्ट गाडी, तर शेवटचा एक चाक मात्र पाठी राहुला. आणि आपण आता पोहोचलो लगेच, पाच मिनिटं पण लागले नाही, डायरेक्ट इकडे. पहिले आपल्या गाडी निघणार, last entry first entry, <laughs> last entry first entry. ओ या बहुत बढ़िया, अभी सब खाली हो जाएगा, ये भरा हुआ आपली अपना पहला गाडी जाएगा. पहिले आपली जायला पाहिजे, लवकर घाल, चल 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 चल. ते बघ बाकीचे तयार झाले आणि तू अरे कधी बाकीचे तयार झाले, तू अजून असे अडकून ठेवायचे ना. ते पण आहेत आणि बघ पकड दे ना दुसरीकडे. थांब आधी ही जाऊन दे, अंड्या तू तयार नाही, आधी ही काढून दे रे, अडकली थांब, काढा काढा वने वने काढ वने, पहिले आपली जाऊन दे. मग आता पण लास्ट ठेवतील. तेरी जिंदगी सवारी अब तो गले लगा के बैठा दिया पलक पे उनका मैंने चला के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. एवढा आवाज खास नाही पण आवड हा. हे बघ लोमका आता, चल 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 येऊन दे, आपण जाऊया चल, नाही ते गर्दी होणार. ए ये उडव उडव जान दे जान दे जान दे, चल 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 चल, जान दे जान दे जान दे, सब खाली हो जाएगा, फिर से भरेगा. चल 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 चल. ए दुसरं कुठे राहिले आपले? गेला
लेट बॉय पुढे गेला.
काय म्हणतो? सगळ्या जगाच्या पाठी राहणारा माणूस पहिल्यांदा गेला, म्हणजे विचार कर. आम्हीच राहिलो. ए थांब मेल्या येतो. आपण आता परत मग
बस बस बॅग घे त्याच्याकडनं, बॅग घे.
याला बॅगच आहे आणि हे ठेव मधी.
ठीक आहे, मध्ये आहे बॅग घे.
ही बॅगची जागा आहे माझी, मुंबईतून आल्यापासून ही बॅग मध्ये आहे. आता हेल्मेट आहे एक डोक्यात ताप. चलो चलो गुहागर वनेच्या गावी. कुठे गेला यारात? ए चल जगाच्या पाठी. आता आपण इथून डायरेक्ट गुहागरला टच. गुहागर ना, गुहागर ना, पाच मिनिटात. Let's go. पाच मिनिटात आलो. किती?
पाच मिनिटात नाम बताते बताते आ जाएगा.
नाम बताते बताते आ जाएगा क्या? गुहागर नाम बताते बताते आ जाएगा क्या? गुहागर स्वतः मालक पुढे हे नाम बताते बताते पहुंच जाएगा कैसा? नहीं तो अब भी ठीक करके देता है, अब भी ठीक करके देता है. आ कोणी उरला उडतोय धुरला सगळा. मोबाईल दिला ना. ए सगळे रायडर चालले पुन्हा एकदा. जय घाट जेटी. कुठला गाणं ते? किती आले किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, साऱ्या गर्वात बुडाले, अन मातीत मिळून सारे गेले. किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले. तर मित्रांनो आता आपण पोचलो गुहागर माळशेज ब्रिज, म्हणजे ह्या माळशेजचा ब्रिज हा. तर यायला आवाज मस्त येतो आणि हवा पण थंडगार आहे. संध्याकाळच्या वेळी इकडे सनसेट मस्त आहे सर एकदम. आणि तो म्हणता इकडे आपल्या उद्या सकाळी आंघोळी घेऊचा. ह्याला पाणी कसला काय माहित, खारा पाणी आहे का? आह.
आता इथला वाटतं एकदम भारी रे. माशेत ब्रिज गुहागर. मित्राचं पण हे एक आता बोललो सकाळी फोन करून. अरे ड्रोन, ए ड्रोन उडवला ना कोणी? हे बघ कोणीतरी ड्रोन उडवला. ड्रोन आला दिसत नाही, शोधकाम चालू आहे. तर मित्रांनो आता मी असे गुहागरमध्ये आणि एवढी वेळ थांबवते. आज गणपतीपुळे दर्शन झाला, म्हणजे आतमध्ये जाऊ भेटला नाही कारण गर्दी भरपूर होती, तुम्ही बघितलास, कारण सुट्टी आहे तीन दिवस. तर व्हिडिओ हेच थांबवते. याच्या पुढचा व्हिडिओ हा पोपटी बनवूची हा, ज्याच्यासाठी आपली खरेदी चालू आहे. तो व्हिडिओ वेगळा असतात, वेगळं असतो व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण दुसऱ्या व्हिडिओची स्टार्ट करूया.